यावेळी खासदार सुजय विखे म्हणाले की दिनांक 22 जानेवारी रोजी ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाईल, त्यावेळेस तुमच्या दसरेनगर इथं असलेल्या श्रीराम मंदिरामध्ये 2 लाडू मंदिरामध्ये आणायचे आहेत. तसंच जे कोणी नागरिक लाडू बनवणार नाहीत त्या नागरिकांची यादी माझ्याकडे आलेली आहे. ती यादी घेऊन मी आणि तुमच्या प्रभागाचे चारही नगरसेवक अयोध्या इथं जाणार आहेत आणि श्रीरामाच्या दानपेटीमध्ये ती यादी टाकून आम्ही श्रीरामाला सांगणार आहोत की हे राम, तुझ्यासाठी लाडू बनवण्याकरिता या नागरिकांना साखरही दिली, डाळही दिली, त्यांनी तुमच्याकरता 2 लाडू देखील बनवले नाही, यांचा काय बंदोबस्त करायचा, तू तुझ्या स्तरावर कर, असंही खासदार सुजय विखे यावेळी मिश्किलपणे म्हणाले.
2 मधील विविध विकास कामांचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित नगर जिल्ह्याचे लाडके खासदार आदरणीय सुजय दादा, व्यासपीठावर उपस्थित अहमदनगर महानगरपालिकेचे आमचे सर्व सहकारी नगरसेवक, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि विशेष करून ज्यांच्यामुळं आम्ही अहमदनगर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करू शकले असले समोर बसलेले सर्व मान्यवरांसाठी आपल्याला जोरदार टाळ्या वाजवायच्या, कारण आम्ही महानगरपालिकेत सेवक म्हणून काम करू शकतो तर केवळ तुमच्यामुळे करू शकतो. तुम्ही जे आम्हाला मतदान स्वरूपी त्या ठिकाणी जबाबदारी टाकली होती, गेल्या 5 वर्ष आम्ही व्यवस्थितपणे हाताळली का नाही हाताळली, तुम्ही काम केलं का नाही केलं, ती आम्ही व्यवस्थितपणे पार पाडलेली आहे. आज माननीय खासदार साहेब हे आपल्या कार्यक्रम प्रसंगी आलेले आहे. आता समोर बसलेल्या नागरिकांसाठी, विशेष करून निर्मलनगर नागरिकांसाठी एक सूचना आहे. आपल्या निर्मलनगर मधील एकूणचा एक रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे.
सन्माननीय नगरसेवकांच्या माध्यमातून सेवक अहमदनगर महानगरपालिकेमध्ये असणं ही काळाची गरज आहे आणि यांच्या माध्यमातून प्रचंड विकासाचा निधी आपण या भागामध्ये देऊ शकतो आणि भविष्यामध्ये देखील जरी आज हे नगरसेवक नसले तरी माझी जबाबदारी आहे की यांच्या माध्यमातूनच तुमच्या भागाचा विकास कायम करायचा, ही जबाबदारी खासदार या नात्याने मी घेतो. आजचा हा कार्यक्रम ज्या उद्देशाने आपण घेत आहोत ते मी थोडक्यात आपल्याला सांगेल आणि आपल्याला लगेच मोकळं करेल, कारण की मीही थकलोय, तुम्हीही थकलात आणि सगळ्यांना आपल्या घरी जायचं, तुम्हाला आपल्या घरी जायचं, मला आपल्या घरी जायचं. तर आपण सगळे येण्यापूर्वी आपण सगळ्यांना अशा प्रकारचे टोकन दिलंय बहुतेक. टोकन मिळालं सगळ्यांना? टोकनमध्ये हात वरती करा आमचे सगळे सगळे झाले.
आता या टोकनच्या माध्यमातून प्रत्येक कुपनधारकाला आपण 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देत आहोत. या सामानाचं काय करायचं आहे हे मी सांगण्यासाठी तुमच्या पुढे आलो. माझं भाषण संपल्यानंतर गेटच्या पलीकडे दोन गाड्या, तीन गाड्या उभ्या आहेत. या 3 गाड्यांपैकी 2 गाड्या महिलांसाठी आणि एक गाडी आता पुरुषांची संख्या कमी आहे म्हणून पुरुषांसाठी. टोकन द्यायचं आणि एका हाताने पिशवी घेऊन जायची. हे करत असताना 2-3 सूचना मी तुम्हाला करतो. एक, एखाद्याच्या हातात आपल्या पुढच्या माणसाला जर 3 पिशव्या मिळाल्या असतील तर त्याला 3 टोकन असले म्हणून मिळाले आहेत. तुमच्या हातात एकच टोकन तर तुम्हाला एकच मिळेल. तुम्ही पुढे 2 साठी थांबून राहू नका. उभं राहत असताना टोकन हातात ठेवायचं, आमच्या माणसाकडे ते टोकन द्यायचं आणि ती पिशवी हातात घेऊन लगेच बाहेर पडायचं. एकामेकाच्या पिशवीमध्ये अजिबात झाकायचं नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.